बसलेली आहे. दीदी गेली स्कूलला, नवऱ्याला भूक लागली वाटतं, उलट पडलेलं गळ्यातलं. दीदी गे दीदी गेली स्कूलला, तिला आता आणायला जायचंय. बारा वाजल्यात बघा, तिलाच आणायला जायचंय.
उदय आपल्या स्कॅन करून सत्यजितची उष्टी हळद चालवतो आणि दुसरी सगळी हळद छत्रीकडे देतो.
अं, आता काय झालं माहितीये का, अख्खी पूर्ण काम आवरून झालेले आहेत. मी मेशोवरनं इतकं सुंदर ड्रेस मागवला, खूप छान मला बसतोय, छान वाटला मला, आवडला. दीदीला पण सेम घेतलेला आहे, पण काही कारणास्तव मला तो पिकअप करता आला नाही, म्हणजे घेता आला नाही आहे.
उदयला सत्यजितची उष्टी हळद लागत नाही. ती खुश होतो. आता पुढे.
मग त्या मी केलं तर त्यांना फोन की द्या म्हणून, ते आता माणूस म्हटलं एक दोन वाजेपर्यंत येईल म्हणून. आणि कसं असतं, दीदी गेली ना स्कूलला काही करमत नाही, मी फक्त काम उरकण्याच्या मागं लागलेले असते. आता टोटली म्हणजे सगळी कामं झालेली आहेत, माझं काही काम नाही आहे. आता दीदी आल्यावर तेवढं दीदीला काहीतरी करून घालावं लागेल तेवढंच फक्त. सर दीदी हे पूर्णपणे जाम झालेले आहे. काल आम्ही हॉटेलला गेलतो जेवायला, तर तुम्हाला सांगते मस्तपैकी त्यांनी चिकनचं घेतलेलं होतं नाही का. आणि मग मी म्हटलं नाही बाबा मी खाणार श्रावण संप, मला फोर्स करून खायला घातलंच. मला म्हटले संपलाय सगळे खायला लागला तो खाल्लेलं होतं, खूप टेस्टी जायकलं होतं जेवण, मस्त होतं. आणि दुसरं गोष्ट म्हणजे कसं काय ते त्याला म्हणतात, हां उद्या ही आहे ना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णाचा जन्मदिन म्हणजे शिक्षक दिन उद्या असतो बघा. तर मी दीदीला स्पीच करायला लावणार आहे आणि ते तुमच्यासमोरच लाईव्हवर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वांनी लाईव्हला या, त्याच्यासाठी मी तुम्हाला लाईव्हचा व्हिडिओ आज काढलेला आहे. उद्या दीदीच्या स्कूलमध्ये मी लाईव्ह व्हिडिओ काढणार आहे. तिचं स्पीच आहे, माझ्या बाळाचं पहिल्यांदा फर्स्ट स्पीच बोलणार आहे. एवढं मोठं पण नाही, चार वर्षाचं लेकरू आहे माझं, लय मोठं पण नाही आहे. आणि मग म्हटलं चला सांगावं सगळ्यांना, सगळे असं कुणाला येता येणार नाही आहे, पण बघताल तरी आपल्यासमोर, म्हणून म्हटलं चला दाखवावं म्हणलं उद्या. आणि आज घेणार आहे तिच्याकडनं, जसं तिला येईल तसं ती बोलल, पण स्टेज डेअरिंग लेकरांना हवं आहे म्हणून मी आपलं हे करणार आहे. हो का, मी बसली बघत आपले कार्यक्रम. मला लग्नात हेच गाणं होतं हळदीला, लय हसायचं ती गाणं लागलं की हसायचं येतं. माझ्या लग्नातल्या कॅसेटमध्ये हेच गाणं आहे. हो या सर्वांनी लाईव्हवर. काल मस्तपैकी चपात्या केलत्या, आज काहीच नाही, आज बिर्याणी केली बघा मस्तपैकी. ती त्यांनी कालच आणून ठेवलेलं होतं, मग काल हॉटेलला गेलो त्याच्यामुळे काही केलंच नव्हतं. आत्ता मग मग मी बिर्याणी करून ठेवली बघा. मग आता करून ठेवली, खाल्ली नाही, पोरगी आल्याशिवाय खायचं कसं. मग माझं लेकरू आलं की मी खाणार आहे. आम्ही दोघी जणी तिला खायला वगैरे घालणार, जरा झोपवणार, कारण तिची सकाळी झोपच झाली नव्हती. ती मला म्हणली मम्मा माझी झोपच झाली नाही. बरं म्हणलं ठीक आहे, म्हणलं असू दे, झोपवते म्हटलं तुला आल्यावरती. बरं म्हणली ठीक आहे. मग आता ते ज्योतिताईंचा फोन येईल, सव्वा बारा वाजता खाली जावं लागतं. तुम्हाला दाखवते बघा कशी कसं जातो आम्ही, कुठून जातो ते सगळं दाखवते तुम्हाला आता.
बसले जरा शिवायच करमनाच काय मला, म्हणून म्हणलं चला लाईव्हवर जावं. आता ते चित्र लय चालतंय असं वाटतंय म्हणून म्हणलं जाऊ तिकडे. कपडे हे टाकले ते वाळायला, धुणं घातलं. जय महाकाल.
आपण कधीतरी सगळी स्वप्न पूर्ण होत असते तर किती भारी झालं असतं.
हम्म, या ऑनलाईन फटाफट फटाफट.
पण आमच्या दादाचं असं नाही तर स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटतोय.
तुम्हाला दाखवते बघा घर कसं आवरलंय ती.
आणि वेळ
कपड्याचा ढीग आहे, घड्या घालायच्यात, जाऊ द्या तिकडंच.
तुला आठवत होतीस.
कपड्याचा ढीग आहे, घड्या घालायच्यात मला. नाही झालं बाबा स्वयंपाक, ब- खाना बना के हो गया है. क्या मार मतलब क्या है है क्या नहीं कि अ, खाना बना के रखा है, खाना बाकी है, लड़की को स्कूल ले ब- लेकर आना है. <coughs> नको बाबा, नोकर कशाला माझा बनतो?
कार्यक्रम लई छान पार पडला.
मला काय पैसे द्यायला तुला नाहीत बाबा, त्यामुळं काय नोकर बिकर नको बनू बाबा.
आपल्याला आणखीन एक कार्यक्रम करायचा आहे.
माझी मीच केलेलं बरं काम आहे, मला काय करायचंय.
तो कार्यक्रम आपल्याला नंतर करायचा आहे.
भोजपुरी नहीं हो मैं, महाराष्ट्रीयन हूँ बाबा. भोजपुरी बिजपुरी कोण नाही बाबा, मी महाराष्ट्रीयन आहे. जय महाराष्ट्र. पुणे सिटी में हूँ, बारामती से हूँ मैं.
ती उत्सुकता काही थांबणार नाही हा.
भोजपुरी बिजपुरी कोई नहीं हूँ बाबा.
आपल्याला कार्यक्रम करायचा आहे तर तुळजाच्या बारशाचा.
मैं भोजपुरी नहीं हूँ. आपको मराठी नहीं आती, इसकी वजह से मैंने हिंदी में बात कर रही हूँ अभी.
नाही, तसं काय आहे ना, आमच्या घरात नवीन नवरी येते ना,
आपको मराठी नहीं आती ना, इसकी वजह से. क्या होता है मालूम है, हम वीडियो देखते हैं, समझ में नहीं आता क्या बात चल रही है आता, नाही का? तसं असतंच की, पण बोलतो आपण तसंच.
तुळजाचं नाव बदलण्याचा कार्यक्रम आहे. काय चालेल जरा करायचं ना तुमच्या पोरीचं बारसं परत एकदा.
मोदी, अरे मेरा और मोदी का कोई संबंध नहीं है. मैं वैसे ही बात करती हूँ जैसे मुझे हिंदी आती है.
पोरगीच तुमची घ्या आता.
मोदी मेरा कोई नहीं है, चाचा नहीं ना कोई नहीं है.
हरकत नाही.
मोदी जी ने मेरे को पैसा नहीं दिया, डेढ़ हजार रुपए सबको दे दिया, मुझे नहीं दिया शिंदे सरकार ने. उनकी सौतेली बहन हूं ना मैं, इसकी वजह से.
आमच्या तुळजाचं नवं नाव.
<laughs> कॉमेडी केली बरं का, उगाच काहीतरी म्हणू नका. कॉमेडी केली मी उगाच, तुमचा गैरसमज होईल. कॉमेडी केली मी आपली थोडीशी, नाही का. माझा कॉमेडी चॅनल आहे दीदीच्या करामती, सर्च करा. ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जाऊन सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला समजेल माझा चॅनल कसा आहे. तो कॉमेडी चॅनल आहे माझा. सगळ्यांनी माझ्या चॅनलला सपोर्ट करा, मला माझ्या चॅनलला सपोर्ट करा. माझ्या लवकरात लवकर मिलियनमध्ये सबस्क्रायबर जाऊ द्या.
माझ्या मनात काय
अजून दहा हजार नाही झालं तर मिलियनमध्ये कधी मी जायची सांगा.
बदलायचंय?
त्यासाठी सांगते, मेरे चॅनल को सबस्क्राईब कीजिए.
पोरीच्या भोवती का उभं करत चालले ते लोक?
मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए और मेरे को सपोर्ट कीजिए.
तुळजा पक्षासारखी एकटा तुळजा राहण्यासाठी नाही जमली.
मेरा चैनल का नाम है दीदीच्या करामती.
तुळजा मोठी जी राहते.
बारामतीमध्ये मी जुन्या मोरगाव रोडला आहे बघा, चव्हाणी विलेजला.
चांगला तिला निवडून गेला की तुळजा सुटला. हे मला आनंद झाला होता.
<coughs> नमस्कार.
मी सर्वप्रथम सगळं तुळजा जाणवलं.
या सर्वांनी फटाफट लाईव्हवर.
माझी बहीण आता जास्त आनंद झाला.
मला माझ्या मुलीला आणायला जायचं आहे, उशीर होतोय मला.
माणसं जनावर आहे.
चला. ओके विशाल, हाय.
जनावरांच्या तावडीतनं तुळजाला सोडवण्यासाठी मला जे काय करायला लागेल सगळं करेन मी. आणि या सर्व प्रकाराला तुळजा
ओ का, ह्याला ना मी प्रत्यक्ष बघितलेला आहे ह्याला, माहितीये का?
मी माझं नाव नाही बदलणार.
मी सातारला जाऊन भेटून आली. त्याचा कार्यक्रम कुठला होता माहितीये का?
बदलायचंय यांना माझं नाव.
Thank you. ह्याचा कार्यक्रम आता तो कुठला आता आजाचा, शीतल आजाचा कार्यक्रम होता. तर मी गेलती तिकडे फिरायला सातारला, माहितीये का तुम्हाला?
देवीचं नाव आहे तुमच्या.
चला टीव्ही बीव्ही बंद करते आता, निघते. फॅन बंद करते आता. ज्योतिताईंचा फोन येईल. लागीर झालं जी. Right right, thank you so much मला सांगितल्याबद्दल. लागीर झालं जी. मी आजाला बघून आली माहितीये का? लय राडा उठलाय घरात, जाऊ दे तिकडे. इकडचं सगळं झालेलं आहे, किचन बिचन सगळं टाकाटक, सगळं स्वयंपाक पाणी सगळं ओके मध्ये झालेलं आहे. आणि बेडरूम मध्ये पण आहे जरा कपडे बिपडे, जाऊ तिकडेच ठेवायचं, कंटाळा आलाय. होय का? काय माहित नाही बघ बाबा, आम्ही आलतो पण बघून गेलो. चला आता कुलूप लावून जाते मी. भरतीचा सीन होता तेव्हा त्या सीनमध्ये. ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मला काय एवढं माहित नाही बघ भैया. चल बाबा, लिफ्टचं बटन चालू आहे का काय? काय?